आपण पाहतात सातारा जिल्ह्यातल्या मान, मान तालुक्यातील तालु देवडी शहरात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटातील नगरसेविका सुप्रिया महेंद्र जाधव यांनी काल शेखर भाऊ बोरे यांचं नेतृत्व मान्य करत उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय तर त्यांची नक्की नाराजी कोणावर आहे किंवा राष्ट्रवादी पक्ष सोडण्यात नक्की कोणाचं कोणावर ते नाराज आहेत याबद्दल आपण महेंद्र जाधव यांच्याकडून जाणून घेणार आहोत नक्की तुमची नाराजी होती माझी नाराजी जास्त करून देहडी नगरसेवक राष्ट्रवादीचे नऊ निवडून आले होते एक देवडी अशा नजरेतनं बघत होती आमच्याकडे नऊ नगरसेवकांच्या की बाबा काय काहीतरी काय पलट होईल म्हणजे एक चांगल्या ह्यानं बघत होती परंतु असं काही घडलं नाही तर अडीच वर्ष अशी गेली की कुठलंही काम नगरपंचायत झालं नाही का तर एका म्हणजे मध्ये हे अडीच वर्ष असेच गेले त्यात देशमुख साहेबांनी बी लक्ष काय म्हणावंसं दिलं नाही ह्यांचा मेळ घालायचा कधी प्रयत्न केला नाही यात मग मी जी प्रभागात जे शब्द दिले होते का मग ही करेन ती करेन हे कुठलंच होत नसताना तर मग इतर राहण्यात आलकच नाही मला वाटत नक्की तुमची नाराजी कोणावर हो आहे नक्की जास्त करून साहेबांच्या वरतीच आहे की त्यांना मेळ घालता आला नाही बर की नऊ नगरसेवक सांभाळता आले नाहीत याच्यामुळे मला हा निर्णय घ्यावा हो लागणार त्यानंतर अजून तुमचे दुसऱ्या फळीतले पहिल्या फळीतले काय कार्यकर्त्यांना नाराजी आहेत का हो आहे की अध्यक्ष बाळासाहेब सावंत असतील सुरेंद्र मोरे असतील सूरज गुनगे असतील हे जे काय ठरवतील तसंच होते परफेक्ट म्हणजे आमचा विचार कधी घेतलाच नाही त्यांनी बर म्हणजे तुम्हाला विचारात घेतलं राष्ट्रवादीनं असा आरोप आहे असा आरोप आहे माझा कुठलं काम केलं नाही हेच गपचुप ह्यांचं चालायचं आम्हाला कधीच विचारात घेतलं नाही आमदार गोरेंच्या पण तुम्ही काही दिवसापूर्वी संपर्कात होता आमदार गोरेंनी तुमच्या भटकीमाळ्याच्या रस्त्यासाठी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून जवळपास तीन कोटी रुपये दिल्याबद्दल तुम्ही त्यांचा आभारही मानले होते तर मग तुम्ही भाजपमध्ये न जाता शिवसेना गटात का प्रवेश केला नक्की नाही त्यावेळेस कसं झालं हे भाऊंचं एक काम होतं त्या बदल्यात भाऊ काय म्हणले ते माझं एक काम कर नगरपंचायतीकडून तुला रस्त्यासाठी मी देतो म्हणून मी भाऊंसाठी भेटीसाठी त्या कामासाठी ते गेलो म्हणून तेवढं तरी काम झालं ते बरं हां दुसरं कुठलंही काम झालं नाही पण सगळी मी सगळा विचार करून माझ्या प्रभागात सगळ्या कार्यकर्त्यांना विचारून गेलो नाही काय घ्यायचं आपण यात सगळ्यांचं कार्यकर्त्यांचं म्हणणं आलं की आपल्याला शिकरवा योग्य दिसतात कारण सवखर्चा कुठलीही कामे असू द्या पाणी तर असल्या दुष्काळात जिथं कोणालाही मागेल तिथं देतात भाऊ विरोधक असू द्या कोणी असू द्या प्रत्येकाला पाणी देत आहेत रुग्णवाहिका आहे स्व खर्चानं जिथं पाहिजे ते काम कार्यकर्त्यांना बळ देत आहेत सगळं देत आहेत मग सगळे कार्यकर्त्यांनी आम्ही विचार घेऊन हा निर्णय आम्ही घेतला आता अडीच वर्ष पूर्ण होत आहेत नगराध्यक्ष पदाचं आरक्षण लागतं देवडी नगरपंचायतीला मग तुम्ही आमदार गोऱ्हेंशी युती करून किंवा तुमचं मेळ घालत राष्ट्रवादी सत्ता पालट करत भाजप आणि शिवसेने सत्ता स्थापन करणार का आता करताच उत्तर मी नाही देऊ शकत शेखरराव गोरे देतील याचं उत्तर बरं म्हणजे हे करत युती करायचं ते भावचा विषय